नमस्कार मित्रांनो, मी मोशीमध्ये आहे अशा एका ठिकाणी जिथे एकोणीसशे सत्त्याण्णवला ग्राउंडचं प्ले ग्राउंडचं आरक्षण टाकलं होतं. अजून काही ग्राउंड झालेलं नाही, पण ज्या शेतकऱ्यांची जमीन याच्यासाठी बाधित झाली, ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाला, ते शेतकरी रामदास आल्हाट माझ्यासोबत आहेत. सांगा ही काय काय स्टोरी आणि हे पाठी बिल्डिंग काय आणि झोपड्या काय आणि हे मैदानात झालं काय?
एकोणीसशे सत्त्याण्णवचा जो विकास आराखडा, त्या विकास आराखड्यामध्ये हे आरक्षण टाकलं गेलं प्ले ग्राउंडचं.
हा. हम्म.
तर त्याच्यामध्ये आमची अर्धा एकर जागा गेली आणि शेजारच्या शेतकऱ्याची जवळजवळ अर्धा एकर जागा गेली.
हम्म. हम्म.
तर ते तेव्हापासून आजपर्यंत इथं फक्त भिंतीचं कंपाऊंड झाले आणि हे कंपाऊंड झाल्यानंतर काही पुढची प्रगती झाली नाही.
हा. हा.
जागे जागे अं, लोकांनी अतिक्रमण केली.
हा.
तिकडं हे संपूर्ण जी भिंत झाली, भिंत झाल्यानंतर भिंत संपूर्ण पडली, अजूनही पडलेली आहे.
हा. हा.
आणि त्याच्यामध्ये
हम्म. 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 हम्म.
अं, त्याच्यामध्ये ह्या झोपड्यांचं अतिक्रमण झाले बिल्डरच्या लेबर कॅम्प.
हा. बर. हा.
हे जवळजवळ दोन वर्षापासून लेबर कॅम्प तयार झालाय.
जागा पालिकेची आहे, बिल्डर खाजगी आहे.
कोणी जागा पालिकेची, आमच्या शेतकऱ्यांची जागा आणि पालिकेने अं, त्याच्यात काहीच अं, हे केलेलं नाही.
हा.
आणि हे प- पटेल बिल्डर आहेत आणि शिवाय अं, सुजित पाटील म्हणून त्याच्यात पार्टनर आहेत.
हा. हा.
हे चार पाच लोकांची ही बिल्डिंग आहे. त्यांनी इथं डायरेक्ट लेबर कॅम्प तयार केलाय.
म्हणजे आयजीची जॉब आयजी उदार, जागा शेतकऱ्याची आरक्षित.
हा, आणि काही पालिकेचं, गावकऱ्यांचं, पुढाऱ्यांचं कोणाचंच लक्ष नाही आणि खेळायला लोकांना जागा नाही.
हम्म. हम्म.
निदान गावकऱ्यांनी जर थोडाफार खर्च केला, निदान अं, चालण्यासाठी जरी ट्रॅक तयार केला सो खर्चानी तरी लोक चालू शकले असते.
हा. बरोबर.
परंतु इथं इतकी भीती वाटते, साप वगैरे निघतात. ही भिंत पडलेली, आता पलीकडे आमची जागा उरलेली शिल्लक आहे, तर तिथं भिंत संपूर्ण पडलेली.
हा. हम्म.
म्हणजे इथं काहीच अं, चोवीस वर्षात काहीच झालेलं नाही.
मित्रांनो, आरक्षणाचं वास्तव काय आहे, डीपी टीपी डेव्हलपमेंट प्लॅन हे शेतकऱ्यासाठी कसे डिझास्टर प्लॅन ठरतात याचं हे उदाहरण की गेले चोवीस वर्षामध्ये यांची जमीन घेतली ना, ह्यांना काय करू दिलं ना पालिकेने काय केलं, आणि आता काय झालंय तर पटेल बिल्डरचं अतिक्रमण झालंय. हा, त्यांची झोपड्यात लेबर कॅम्प केलेले आहेत.
अतिक्रमण झालं, लेबर कॅम्प फुकट उभा राहिलाय.
हा, याचं उत्तर पालिकेतील अधिकाऱ्यांना आपण विचारणार आहे आणि अशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्याचं कसं नुकसान करू शकता दुहेरी याचा त्यांना आपण जाब विचारणार आहे. कारण एखादं आरक्षण टाकल्यानंतर ते लगेच विकसित करणं ही जबाबदारी आहे. आता पंचवीस वर्ष झाल्यावर ते आरक्षण ऑटोमॅटिक रद्द होत असतं आणि परत ते शेतकऱ्याच्या नावावर होत असतं. तुम्ही परत सातबारा नावावर करण्यासाठी पालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क झाला, संपर्क करा, नाही झालं तर मला सांगा, येस, पंचवीस वर्षांनी परत मिळते ती.
आम्ही परत घेऊ शकतो. दुसरा एक अजून एक विषय आहे.
हा
आमचा दुसरा एक विषय आहे तीनशे बासष्ट गट नंबर.
हा,
त्याच्यामध्ये पूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये विकास आराखड्यामध्ये पाण्याच्या टाकीचे जे ऑफिसेस, कार्यालय किंवा ते लोकांना राहण्यासाठी तो विषय होता. तिथं काहीही झालेलं नाही, परंतु काही नाही.
पाणी नाही, टाकी नाही, कॉलनी नाही.
पाण्याच्या टाक्या झाल्यात परंतु खाली ऑफिसेस वगैरे काही झालेलं नाही. तर ते पंचवीस गुंठ्याचं आरक्षण आहे. त्याच्या शेजारी बावीस गुंठे आम्ही शंभर फुटी रस्त्यासाठी दिलेत.
त्याचं पण काय आलेलं नाही.
म्हणजे जवळजवळ पन्नास गुंठे आमचे गेले. परंतु आता नवीन जो आराखडा आहे, विकास आराखडा आहे, त्याच्यामध्ये फक्त त्यांनी ते जुनं काढलं आणि त्याच्यात नवीन बस डेपोचं आरक्षण टाकलं, फक्त नाव बदललंय. म्हणजे तिथं परत अजून आम्हाला वेगळा अं, हे दाखवलंय.
हा.
तिथं ते बस डेपो तुम्ही शेजारीच गायरान आहे, अडीचशे एकर गायरान आहे खेटूनच, त्या गायरानात डेपो घेऊन जावं ना त्यांनी.
म्हणजे उठसूट शेतकऱ्याची जमीन हा हा
आम्हाला शेतकऱ्याला कशाला त्रास द्यायचा?
जे आरक्षण
तुम्हाला फुकटची जागा आहे तिथं, मग आमची जागा विकत कशाला घेता कमी रेटमध्ये गावायना?
गायरान शिल्लक ठेवायचं पुढाऱ्यांना चारण्यासाठी.
हा, आणि भविष्यात दहा वीस वर्षांनी कुठल्या तरी पुढाऱ्याला द्यायचं, एक रुपयानी दोन रुपयांनी शाळा काढणार.
ओके, ते पुढाऱ्यांचं कुरण आहे. तो तिथं शाळा काढणार, मोठं हॉस्पिटल काढणार, कॉलेज काढणार, युनिव्हर्सिटी काढणार आणि जमीन शेतकऱ्याची बळकावणार.
हा बरोबर आहे.
मित्रांनो, हे आरक्षणाचं भयानक वास्तव आहे जे महानगरपालिका क्षेत्रामध्ये गावागावामध्ये होतंय आणि तिथल्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं हे कारस्थान चालू आहे.
आणि आतापर्यंत मागच्या डीपी प्लॅन मध्ये आपण साडेचार एकराला मुकलोय आम्ही स्वतः वैयक्तिक शेतकरी.
हा
आणि परत आमचं तिकडं तीनशे तेवीस मध्ये तीनशे पंचवीस तिथं परत आमचे चार पाच एकर अजून जातंय. म्हणजे आम्ही जगायचं कसं? हे चार एकर आणि ते पाच एकर, म्हणजे नऊ दहा एकर गेल्यानंतर आम्ही जगायचं कसं आमच्या कुटुंबाने?
बरोबर बरोबर. म्हणजे शेतकऱ्याच्या जगण्याचा एकमेव आधार ती त्याची वडीलपूर्वी जमीन, ती सुद्धा जर सरकार ताब्यात घेणार असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा एक सवाल त्यांनी विचारलेला आहे.
आणि हे जे आरक्षण हे जे आरक्षण आहे ना, तुम्ही गायरानामध्ये नाही अडीचशे एकरामध्ये मुशीच्या सगळ्याच, वैयक्तिक माझं म्हणत नाही, जेवढी जेवढी मुशीचे आरक्षण पडलेत ना ते गायरानामध्ये नाही.
बरोबर, हो. आरक्षण काढून हा हा
आणि तुमचं ते सफारी पार्क कशासाठी पाहिजे?
हम्म
लोक फॉरेनला जातात अलीकडे खर्च करून, मग सफारी पार्क काय गरज आहे त्याची?
हम्म हा
हे राजकीय लोकांचं राजकीय लोकांच्या ह्याच्यासाठी सफारी पार्क आहे, ते कॅन्सल करावं Safari park.
हा हा. मित्रांनो, जसं आपल्याकडे लव जिहाद म्हणतात, लँड जिहाद म्हणतात, तसं हा सरकारी जमिनीचा आरक्षणाचा जिहाद आहे आणि हा शेतकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे आणि त्याच्याविरुद्ध जागृत होऊन न्यायालयात सुद्धा या लढा दिला पाहिजे. धन्यवाद.